आमच्या आर्णीचा, आर्णीला बहुतेक त्यांच्या चक्रा व्हायच्या, वर्षातून एक दोन तरी ती चक्रा. आर्णीचं माझं घर काही फार मोठं नव्हतं आणि समोर एक छोटी गल्ली होती अशी 3-4 फुटाची बस, आणि ते रहदारीचा मार्ग.
बरोबर.
तर आल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय मूड लागला काय माहिती, ती खुर्ची घेतली, बाहेर टाकली, खुर्चीवर बसले, पेन कागद, आणि मी आपल्या शाळेत निघून गेलो.
हो, तुमच्याकडे ते आर्णीला येऊन राहायचे?
हो, आमच्या चंद्रमौळी झोपडीत राहायचे ते, 8-8 दिवस राहायचे.
क्या बात.
आणि शाळेतनं आल्यानंतर मला त्यांनी कागद दिला तो, हा असा चंद्र अशी रात फिरायासाठी, तूच नाहीस इथे हात धरायासाठी.
वा.
क्या बात आहे. आणि पुन्हा तेच. पण यावेळी कसं होतं की ते असे मस्त असे रेलून बसलेले आणि मी आपलं चालीचा शोध घेतो आहे, पण ती पण अप्रतिम झाली चाल. आणि ती ऐकल्यानंतर भटांना प्रचंड आवडली, प्रचंड.
बरोबर.
कारण त्यांचं म्हणणं की अशा पद्धतीने असं काम झालेलं नाही आहे. ती पण आपण गझल ऐकूया, मयूर आणि किशोर यांच्या आवाजात.
नक्की नक्की. हो.
हासा चंद्र अशी रात फिरायासाठी, हासा चंद्र अशी रात फिरायासाठी, तूच नाहीस इथे हात धरायासाठी, हासा चंद्र अशी रात फिरायासाठी, तूच नाहीस इथे हात धरायासाठी, हासा चंद्र अशी रात फिरायासाठी.
वा वा. चेहरा तो नैथे हीन फुलांची वस्ती, चेहरा तो नैथे हीन फुलांची वस्ती, चेहरा तो नैथे हीन फुलांची वस्ती, राहिले कोण आता सांग झुरायासाठी, राहिले कोण आता सांग झुरायासाठी, तूच नाहीस इथे हात धरायासाठी, हासा चंद्र अशी रात फिरायासाठी, हासा चंद्र अशी रात फिरायासाठी.
मग तुमची कविता, तुम्हाला तुमची गझल कधी सापडली?
मी व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतला, स्वेच्छानिवृत्ती.
बरं.
पण आर्णी म्हणजे माझी ऊर्जा जी चालली होती की म्हणजे शिवसेना, एक आमदार निवडून दिला मी.
काय सांगता?
हां,
बरं, म्हणजे तुम्ही त्या राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा कार्यरत.
होतो मी. पहिले शिवसेनेची स्थापना केली, तालुकाभर त्याचा प्रचार केला आणि ते तिकीट माझ्यासाठी आलेलं, माझ्या बायकोने सांगितलं तुम्ही जर स्वीकारलं, हे उभे राहिले, मी माहेरी जाणार.
बरं. बरं. हां. बापरे!
पण तिला माहिती होतं की हे पात्र आपलं या राजकारणात टिकणारं नाही आहे, म्हणजे पात्रच म्हणून.
<laughs> बरोबर, बरोबर. म्हणजे तुमच्यातला कार्यकर्ता तिथंच बसवला.
हो, म्हणून मग विद्यार्थी एक होता मुनगिनवार म्हणून, बाळू मुनगिनवार, त्याला उभं केलं, निवडून आला तो. 5 वर्षात काहीच केलं नाही पठ्ठ्यांनी.
म्हणजे तुम्ही तसे बघायला गेले तर आम्हाला आमदार म्हणून दिसला असता म्हणजे आता.
हो, दिसलं असतं, पण मग संगीत नसतं दिसलं कदाचित.
हां, अगदी. <laughs>
कदाचित असं म्हणतात सगळे मित्र की बा जर तिकडे गेला असता तर मग हे आज जे काम आहे माझ्या नावावर.
बरोबर.
पण शेवटी कसं आहे, आमदार 20 वर्षाअगोदरच्या आमदाराला कोणी ओळखत नाही हो.
खरं आहे, खरं आहे. बाळासाहेब ठाकरेंचा आणि तुमचा मग काय कधी संबंध बराचसा आला असेल?
नाही, प्रत्यक्ष एकदाच फक्त, पण ते नंतर मुजरा करायची वेळ आल्यानंतर मी गेलो नाही नंतर.
बरं. बरं.
म्हणजे अर्थात तो मोठेच होते ते, मला की त्यात काही लाज नव्हती, पण ते त्याला झुकणे माझ्या स्वभावात नाही आहे आणि तो स्वभाव नडला मला प्रत्येक वेळी.
बरोबर.
असो, तो विषय जाऊ द्या. तर यांनी 5 वर्ष काहीच काम न केल्यामुळे आम्ही नंतरच्या निवडणुकीमध्ये बंडखोर शिवसैनिक उभा केला आणि त्याला 114 मतांनी निवडून आणला.
काय सांगता?
हां, संजय देशमुख त्याचं नाव.
वा वा. बरोबर.
आत्ता तो खासदार म्हणून निवडून आला आहे
बरोबर बरोबर.
यवतमाळ वाशिम मतदारसंघातून.
बरोबर. वा.
पण ही सगळी ऊर्जा मग राजकारण, समाजकारण, स्पर्धा या सगळ्यामध्ये वाया जात होती माझी. म्हणून मग आणि त्यातल्या त्यात एक बरं झालं, मुलं इकडे पाठवली ती शिकायला, मी मुलीला जॉब मिळाला, मुलाचं व्यवस्थित चालू झालं होतं. किशोर आणि दिशाद आमचा मुलगा हे तबला एकत्र शिकत होते.
बरोबर.
त्याच्यामुळे ठरवून टाकलं की आता रामराम करूया आपण आर्णीला. आणि मग रामराम केला.
किती साली सोडली आर्मी?
2003ला सोडली मी.
बर.
2003ला इथे आलो.
त्याच काळात भटसाहेब पण मला वाटतं गेले ना?
हो, भटसाहेब गेल्यानंतरच आलो मी इथे.
त्याच दरम्यान गेले 2000.
हो,
बरोबर बरोबर.
तोपर्यंत भटसाहेबांशी संपर्क होता. इथे आल्यानंतर एक तर काय झालं की माझं जे काम होतं मराठी गझल क्षेत्रामधलं, ते काम लोकांपुढे येऊ नये हा प्रयत्न खूप मोठा झाला मीडियातून.
बर.
हां, म्हणजे इथे येईपर्यंत लोकांना माहितीच नव्हतं ना, फक्त एक विदर्भ जर सोडला.
हो हो.
आणि कसं होतं की माझे जे कार्यक्रम झाले 82, 83, 80 वगैरे, तो कालखंड आणि मी आलो 2003मध्ये, हा मोठा मोठा होता ना, 2 पिढ्या फरक होता.
हो हो, अगदी खरं आहे.
तर त्याच्यामुळे आल्यानंतर मग पुन्हा मित्रांच्या गाठी भेटी, हे सगळे जे त्यावेळी आमचे म्हणजे सहकारी म्हणूया, समवयस्क म्हणू, मित्र म्हणू, आता सगळे मोठे झालेले आहेत ते. त्याच्यामुळे तो त्यांची हाईट अशी आहे ती, म्हणजे वाटतं त्यांना की आपण मोठे आहोत वगैरे वगैरे. म्हणजे ठीक आहे, चलतं आहे. नेमकं त्यावेळी मला वाटतं ऑर्कुट सुरू होतं मीडियामध्ये, ते जॉईन केलं मी, पण ते काही इतकं सोपं नव्हतं, फार किचकट वाटलं.
हो. बरोबर.
पण जी फेसबुक सुरू झाला आणि या मीडियाने मला तारलं. म्हणजे मी तो उपकार मानतो फेसबुकचे. फेसबुक जर नसतं ना तर मग मी माहितीच झालो नसतो कदाचित.
बर
हां, म्हणजे इथपर्यंत प्रयोग झाले आहे. म्हणजे अनेक लेख लोकप्रभामध्ये मी वाचले नंतर, पण माझं नाव टाळून मराठी गझलवरच्या लेखांमध्ये.
बर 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 बर.
नंतर मग एक 2-3 वर्ष मला इथे लागले जरा एस्टॅब्लिश व्हायला किंवा.
सेट व्हायला. बरोबर.
आणि सहकार्याची जी माझी जी भावना होती सहकार्याची सगळ्यांच्या बाबतीत, म्हणजे जे माझ्या मागे गझला माझी गझल गाव असं म्हणणारी जी मंडळी होती ती इथे आल्यानंतर काहीच नाही.
हं, हं, हं.
म्हटलं ठीक आहे, एकला चलो रे. तर पहिलं काम मला मिळालं बालगीताच्या अल्बमचं, फाउंटनचं.
अच्छा.
हां, ते झाल्यानंतर दुसरं काम चांगलं आलं एक भक्तिगीतांचं, शौनक अभिषेकी आणि अनुराधा मराठींच्या आवाजात केलं ते.
वाह! हो.
तर दुसरा अल्बम. तिसरा अल्बम <clears throat> काट्यांची मखमल, जो प्रचंड गाजला, सुरेश वाडकर आणि वैशाली माडे.
वाह! बरोबर.
<clears throat> चौथा अल्बम तुझ्यासाठीचं मी फक्त वैशाली माडे.
बरोबर. हे आत्ताचे सगळे
हां, मग ते सुरू झालं, ते सुरू झालं तर आज तागायत सुरू आहे. कवितेच्या बाबतीत कसं झालं की ते ओव्यांचं जे होतं, म्हणजे हरिमुखी म्हणा, सुरुवातीला जे सांगितलं मी, ते असं भिनलं होतं डोक्यात की मला ते सुचायच्या अशा <clears throat> ओव्या, मग ती टाकायची ओवी मी फेसबुकला, ते लोकांना खूप आवडायला लागली, रिस्पॉन्स खूप मिळायचा.
हो, हो. बरोबर.
तर म्हटलं याला आपण एक नाव का देऊ नये म्हणून त्याला सुधाकरी नाव दिलं मग.
बरं.
हां,
वाह!
म्हणजे माझा आहे म्हणून सुधाकरी.
बरोबर.
आणि ते इतकं लोकांना आवडायला लागलं की मग त्या सुधाकरीच्या स्पर्धा फेसबुकवरती वगैरे वगैरे वगैरे.
काय सांगता?
हां,
वाह! वाह!
आणि नंतर मग हळूहळू कविता यायला लागली. तशी पहिली कविता तर आली आहे माझी 1986मध्ये.
खूप पूर्वी आलेली आहे म्हणजे.
हां, म्हणजे हे जे स्ट्रगल चालू होतं आमचं, या स्ट्रगलमध्ये आलेली रचना होती ती. सरगम तुझ्याचसाठी गीते तुझ्याचसाठी, सरगम तुझ्याचसाठी गीते तुझ्याचसाठी, गातो गझल मराठी प्रिय तुझ्याचसाठी.
वाह! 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 खूपच छान.
गाऊन सोसले मी सोसून गाईले मी, गाऊन सोसले मी सोसून गाईले मी, आयुष्य जाळले मी प्रिय तुझ्याचसाठी.
वाह! क्या बात! वाह!
ही मराठी भाषेला उद्देशून.
वाह! वाह! वाह!
आणि थोडंसं मला जो त्या काळातला स्ट्रगल होता, आमचा त्रास झाला, ते कदाचित त्याच्यामुळे ही आली असेल रचना.
हं, हं. बरोबर.
ती ऐकायची आपल्याला मयूरच्या आवाजात.
नक्की, नक्की ऐकायला आवडेल.
<clears throat> ती पहिली रचना आहे माझी. आणि त्याच्यानंतर मग इथे आल्यानंतर जसा रिस्पॉन्स मला सुधाकरीला मिळायला लागला तसं तसं सुचत गेलं. मग एक ययाती म्हणून मला सुचलेली रचना होती.
स्पर्शून एकदा मी, स्पर्शून एकदा तू केले मला ययाती, स्पर्शून एकदा तू केले मला ययाती, या भग्न मंदिराशी का जोडतेस नाती.
मला हो. वा.
तर असे एक एक कविता सुचत गेली, सुचत गेली. नंतर मग अनेक आमची जी मित्रमंडळी आहे, राम पंडित मुंबईचे, दिलीप पांढरपट्टे किंवा अशी जी आहेत, त्यांचं म्हणणं असं पडलं की तुम्ही सगळ्यांच्या यांना चाली बसवता, तुमच्या का बसवत नाही?
हो.
मी म्हटलं मला सुचत नाही ना.
बरोबर. हं, हं.
प्रश्न असा आहे की ती चाल यायला हवी,
बरोबर.
पण त्यांच्या त्या सूचनेचा परिणाम म्हणा काय असं काहीतरी झालं आणि मग एक एक रचना होत गेली.
क्या बात! कारण अगोदर तुम्ही ते देतच होता ना, चाली लावतच होता ना, जसं की भट साहेबांच्या यांच्या.
चाली लावतच होतो, पण ते इतरांच्या रचनांना म्हणजे गझलांना.
हो, हो, हो. बरोबर.
माझ्या अनेक लिहून झाल्यानंतर एकाही माझ्या गीताला किंवा एक गझलेला चाल नाही बसली, म्हणजे बसवली नाही किंवा बसली नाही म्हणा, किंवा माझं एवढं लक्ष गेलं नव्हतं.
हं, हं. बरोबर.
पण जसं या लोकांनी जरा
तुमच्या आयुष्याच्या पूर्वार्धामध्ये तुम्हाला गायकी सापडली आणि उत्तरार्धामध्ये आता तुम्हाला कविता सापडली.
कविता सापडली मला, हो. आणि कसं सापडलं ते मला माहिती नाही. एक तर कसं की मला अनेकदा प्रश्न विचारला गेला की तुमचं म्हणजे एम काय होतं आयुष्यातलं, म्हणजे संगीतकार व्हायचं होतं की कवी व्हायचं होतं की गायक व्हायचं होतं.
बरोबर, बरोबर, बरोबर. हो, हो.
मी म्हटलं मी एमलेस माणूस होतो, कारण त्या खेड्यातलं वातावरण असं होतं की जिथे तुम्ही काय होणार हे तुम्हाला माहितीच नाही ना.
ते ते बघा ना, शिक्षक व्हायचं नव्हतं तर शिक्षकीच पेशा मिळाला.
शिक्षक झालो मी, हां.
<laughs>
नंतर ऑर्केस्ट्रामध्ये कसा गेलो असाच,
हो, हो, हो.
नंतर कंपोज होत गेलं, त्याच्यामुळे कंपोजर झालो. म्हणजे असं ठरवून काहीच नाही ना, आज तागायत ठरवून असं काहीही झालेलं नाही.
बरोबर. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
माझ्या नंतर मग रे मना हा अल्बम
हो.
माझ्याच रचनांचा झाला. त्याच्यामधल्या पहिली रचना कशी वेदना विसरायाची सांग मला तू, कसे सावरू अश्रू धारा सांग मला तू, ही एक रचना.
हो, हो.
दुसरी भक्तिगीतं, भक्तिगीतं पण खूप आली आहेत.
बरोबर.
इंद्रियात न्हाता सारी इंद्रायणी, इंद्रियात न्हाता सारी इंद्रायणी, पान्हावली वाणी तुकयाची.
बरोबर.
ही रचना म्हणजे मला असं वाटतं तुकोबाचं मनोगत आहे. तुकारामाने जे सोसलं ते याच्यामध्ये आलेलं आहे या रचनेमध्ये. आणि तिसरी रे मना तुझं काय सांगू ही एक रचना. ह्या तीनही रचना तुम्हाला ऐकायला मिळतील मयूरच्या आवाजात, अवश्य ऐका तुम्ही.
अगदी अगदी अगदी. चालेल, मग आपण आता समारोप करूयात मुलाखतीचा. मला फक्त एक फक्त माझा क्लॅप घेशील तो सगळीकडं लावता येईल तुला. खूप छान सर. हे फक्त घेशील. आता मयुरी असेल बघ आतमध्ये.
एक रेकॉर्डिंग करावं लागेल.
करूयात ना, हरकत नाही. नाही, तिथेच तुम्ही फक्त शेवट घेतो. मनापासून धन्यवाद सर, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन या मुलाखतीचा एवढा सुंदर भाग झालात. म्हणजे तुम्ही आत्ता मुलाखतीच्या माध्यमातून अनेक मान्यवरांची नावं निघाली, म्हणजे डॉक्टर दिलीप पांढरपट्टे सर असतील, प्रदीप निफाडकर सर असतील, किंवा अगदी आमच्याकडे तुमच्या परिचयाचे असणारे मसूदभाई पटेल येऊन गेलेले आहेत, त्यानंतर बबन धुमाळ सर येऊन गेलेले आहेत, डॉक्टर अविनाश सांगोलेकर सरांनीच तुमचं नाव सुचवलं.
हां हां हां. धुमाळांच्या दोन रचना आता येणार आहेत महिन्याभरात.
हो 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 हो. ते त्या दिवशी आमच्या मुलाखतीच्या माध्यमातून ते सांगितलं त्यांनी.
अच्छा,
एवढ्या चांगल्या लोकांचा सहवास या मुलाखतीच्या माध्यमातून आम्हालाही लाभला आणि याच्यातून गझल नक्की कशी आहे, म्हणजे तुमचा कार्यक्रम होता अशी गावी मराठी गझल, तर आम्हाला उत्तर मिळालं कशी नक्की कशी गावी मराठी गझल, ते तुमच्या माध्यमातून समजलं.
अशी गावी मराठी गझल. क्या बात आहे, क्या बात आहे.
तर तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाचा भाग झालात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
आपणही आम्हाला निमंत्रित केलं आणि या माध्यमातून लोकांसमोर जाण्याला मिळत आहे आम्हाला, तर आपले पण आभार.
धन्यवाद. मित्रांनो, कविता जगणारी माणसाचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगाल. हा भाग जर तुम्ही फेसबुकच्या माध्यमातून पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो नक्की कराल. आणि हाच भाग जर तुम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe नक्की कराल. धन्यवाद.
आ आ आ आ. कशी वेदना विसरायाची, सांग मला तू, सांग मला तू, कशी वेदना विसरायाची, सांग मला तू, सांग मला तू, कशा थांबवू अश्रुधारा, कशा थांबवू अश्रुधारा, सांग मला तू, सांग मला तू, सांग मला तू, सांग मला तू. आनंदाचे सोंग करावे लागत नाही, आनंदाचे सोंग करावे लागत नाही, या दुःखाचे काय करावे, सांग मला तू, सांग मला तू, सांग मला तू, सांग मला तू. गुन्हा असा की अजाणता मन गुंतत गेले, गुन्हा असा की अजाणता मन गुंतत गेले, कसे सोडवू या गुंत्याला, सांग मला तू, सांग मला तू, कशा थांबवू अश्रुधारा, कशा थांबवू अश्रुधारा, सांग मला तू, सांग मला तू, सांग मला तू, सांग मला तू.
मित्रांनो, कविता जगणारी माणसाचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगाल. हा भाग जर तुम्ही फेसबुकच्या माध्यमातून पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो नक्की कराल. आणि हाच भाग जर तुम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe नक्की कराल. धन्यवाद.